जी काल आणि परवाकडे अतिवृष्टी झाली मराठवाड्यात त्याच्या आज पाहणी दौरा आम्ही केला मी संजयराव राऊत साहेब अंबादराव आमचे खासदार देखील तिकडचे बंडू बॉस आमची आणि इथे अष्टीकरजी आम्ही सगळेच फिरत होतो राहुल पाटील जे आम्ही सगळे शेतावर गेलो बांधव गेलो महत्वाची गोष्ट हीच आहे की नुकसान खूप झालेलं आहे अनेक ठिकाणी आपण पाहतो फळ फळाच्या बागा खूप मोठं नुकसान झालेलं आहे प्रत्येक पीक याचं नुकसान झालेलं आणि घरात देखील पाणी गेलेलं एका काही ठिकाणी तर शाळेचं देखील नुकसान झालेलं आहे परंतु सरकारने ज्याला अजून जाग आलेली जी राजवट आहे अजूनही कार्यक्रमात व्यस्त आहे सरकार काल माझा दौरा ठरल्यानंतर जाहीर झाल्यानंतर कुठे ना पुटे कुठेतरी त्यांनी सगळीकडे आता हे दिलं होतं आदेश की लवकरात लवकर हे करा पाणी करा त्याचे पंचनामे करा अजूनही पंचनामे पूर्ण झालेले नाहीत पाणीच जे ऍप आहे ते कुठेही चालत नाही आहे विमा कंपन्याचे जे हेल्पलाईन आहेत सतत बिझी येत आहे महत्वाची गोष्ट हीच आहे आमची मागणी ही राहील की एकवी पन्नास हजार ही मदत शेतकऱ्यांना झाली पाहिजे आणि ज्यांच्या बागा आहेत त्याला एक लाखभराची तरी मदत झालीच पाहिजे होणार आदित्यसाहेब भागाने चोवीस तासात दिलं पाहिजे कारण असं होतं की खूप वेळा घोषणा होतात पण पुढे काही होत नाही आणि काही ठिकाणी पंचनामे सुरू झाले काही ठिकाणी आता कृषी मंत्री बोलतात की पंचनामे होणार नाही त्यांनी धोरण काय ते सांगावं आणि किती तुम्ही देणार हे एकरी पन्नास हजार दिलेच पाहिजे मी सांगितलं ज्यांच्या बाजार आहेत त्यांना एकरी लाखभर तरी दिले पाहिजे लाडकी बहिणी योजना ही चालू केली आहे राज्य सरकारने पण त्याची वेबसाईट आठ दिवसापर्यंत आहे काय सांग नाही ह्याच्यात नक्की आता कोणाला कोणाला मिळत आहे काय काय मिळत आहे हे देखील ठरवलं कारण आता आपण पाहिलं असेल कालच एका माणसाने तीस लोकांच्या अकाउंट मधून पोहोचतो ते हे सगळे घोळ आणि घोटाळे सुरू झालेले आहेत कारण सरकार त्याचा केंद्रबिंदू जे आहे तिथे घोटाळा आहे या सरकारमध्ये आणि म्हणूनच मी परत एकदा सांगेन की आता आधाराची गरज आहे एक गरज आहे पन्नास हजार रुपये बाग आहे त्यांना टळली आहे आता काय आता काय ठीक आहे का थांबवू मी वर्षान वर्ष ती सवय पडलेली आहे त्याच्या आधी आता जेवण लोक होतील तरी देखील सुप्रीम कोर्टाकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा असं म्हणावं लागतच शक्ती कायदा आम्ही पारित केला होता दोन हजार एकवीस साली मांडला होता दोन हजार बावीस साली तो आम्ही मांडून पारित केला होता त्यावेळेचे जे भाज्यपाल होते भाज्यपाल म्हणजे भाजपचे राज्यपाल त्यांनी राष्ट्रपती महोदयांकडे पाठवला मदंतरीच्या काळात आमच्या खासदारांनी देखील राष्ट्रपती महोदयांना पत्र लिहिलेलं आहे की शक्ती कायदा पारित व्हावा नव्हतं महाराष्ट्र हिताच आहे साहेब भाजपाच्या नेते साणी यांनी मस्जीसून मुस्लिमांना मारण्याची धमकी दिली आणि भाजपाच्या हजे आरामध्ये यांनी नार्यांना राणेंना आव्हान दिले काय सांग मला वाटतं हे आपण पाहतोय जसं निवडणुका जवळ येतील मी आधीच सांगितलेलं आहे भाजप पूर्णपणे निवडणुका जेव्हा हरायला येतं तेव्हा हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करतात मग हिंदूंमध्ये जातींमध्ये वाद निर्माण करतात मग शेवटचा काळ त्यांचं इंडिया वर्ष पाकिस्तान असतात पुढे भाजपची विचारधारा नाही आहे पुढे भाजपला विचार, विचार करताना देश हिताचं किंवा जनतेच्या हिताचं काही बोलू शकत नाही हे सगळं से सेटिंगचं तर से मला वाटतं महाराष्ट्राला बळी पडणार नाही संदीप दुर्ग गौतम पाटिल के साथ डांस करते हुए नजर आए क्या बता अभी क्या कहूँ उसमें मैं आप कहिए कुछ उसमें साहेब <laughs> महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संप आणि महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संप आणि गणरुत सदावरते आणि त्याला पाठिंबा दर्शवला होता आणि आता विरोध करताय ज्या ज्या भाजपच्या नेत्यांनी रस्त्यावरून त्यांना चावे मारल्या होत्या आग लावण्याचा प्रयत्न करत होता आता ते कुठे आहेत तीच भाजप कुठे आहे आज आमच्या चाकरमानं त्रास होतोय कोकणात जात असताना एक तर मुंबई गोवा महामार्ग गडकरी साहेबांनी स्वतःच्या मित्राला तो, मित्रा तो कॉन्ट्रॅक्ट देऊन दहा वर्ष असाच भयानक ठेवलेला आहे मुंबई नाशिक महामार्ग असेल मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल एका बाजूला आपण पाहतोय की युट्यूबवर येतात आणि सांगतात पाच मिनिटात आम्ही पाच किलोमीटर करतो पण हे रस्ते काही होऊ शकले नाहीत आणि आता जी भाजप सगळ्या एसटी कर्मचाऱ्यांना त्यावेळी आपण पाहतो रस्त्यावर आणत होते आंदोलनात आणत होते आज भाजप कुठे येणाऱ्या निवडणुकी विधानसभेबद्दल कारण भाजप निवडणूकच घ्यायला आणि निवडणूक आयोगाला सांगून ठेवलं की जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत घ्यायच्या नाही कसं भाजप सदावरती ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं सदावरती एकतर एकेरी भाषेमध्ये सर्वांचा उल्लेख करतात आणि कुणाचाही ते मान ठेवत नाही काही काही लोकांनी बोलत नाही त्यांचं अपब्रिंगिंग ते घरातले संस्कार असतात ते त्याच्यावर